यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अगस्ती पतसंस्थेचे चेअरमन सन्माननीय अशोकअण्णा देशमुख साहेब, सन्माननीय अशोकअण्णा देशमुख साहेब, उद्धव बाळासाहेब जिल्हा अगस्ती सहकारी माजी चेअरमन सन्माननीय प्रकाशराव माऊसकर साहेब, पक्षाच्या शहराध्यक्षा भीमाताई रोकडे, त्याचबरोबर सन्माननीय उज्ज्वलाताई राऊत, सन्माननीय सुजाता, अगस्ती पतसंस्थेच्या संचालिका गायकवाडी, अकोले नगरपंचायत श्वेतालीताई रुपवते हे सर्व मान्यवर या ठिकाणी आदरणीय सोबत आलेला आहे. या सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत. त्याचबरोबर शिवसेनेच्या तालुका अध्यक्ष तथा अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक मच्छिंद्र शेठजी धुमाळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय भानुदासजी तिकांडे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सन्माननीय रोहिदास भोरसाहेब, संतोषजी नाईकवाडी, सन्माननीय नवनाथ शेटे कर साहेब, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. सन्माननीय आरिफजी शेख नगरसेवक, सन्माननीय मच्छिंद्र शेनकर या ठिकाणी निलेशजी लंके साहेब यांचं आगमन झाले. सर्व खेळाडूंना, नागरिकांना विनंती आहे का आपण रस्त्यामधून बाजूला उभं राहायचं आहे. या ठिकाणी लोकप्रिय आमदार निलेशजी लंके साहेब यांचा अकोले नगरीमध्ये स्वागत, हार्दिक स्वागत.
ज्यांचा वाढदिवस मार्गदर्शन सिताराम पाटील गायकर साहेब.
दैवत आदरणीय सहकार मंत्री सिद्धराम पाटील, आदरणीय निलेशजी लंके साहेब, अशोकअण्णा देशमुख, महेशराव लोहे यांचं या ठिकाणी दैवत आदरणीय सहकार मंत्री सिद्धराम पाटील, आदरणीय निलेशजी लंके साहेब, अशोकअण्णा देशमुख, महेशराव लोहे यांचं या ठिकाणी दैवत आदरणीय सहकार मंत्री सिद्धराम पाटील, आदरणीय निलेशजी लंके साहेब, अशोकअण्णा देशमुख, महेशराव लोहे यांचं या ठिकाणी दैवत आदरणीय सहकार मंत्री सिद्धराम पाटील, आदरणीय निलेशजी लंके साहेब, अशोकअण्णा देशमुख, महेशराव यांचं या ठिकाणी दैवत आदरणीय सहकार मंत्री सिद्धराम पाटील, आदरणीय निलेशजी लंके साहेब, अशोकअण्णा देशमुख, महेशराव यांचं या ठिकाणी दैवत आदरणीय सहकार मंत्री सिद्धराम पाटील, आदरणीय निलेशजी लंके साहेब, अशोकअण्णा देशमुख, महेशराव या ठिकाणी दैवत आदरणीय सहकार मंत्री सिद्धराम पाटील, आदरणीय निलेशजी लंके साहेब,
3 मिनिटाचा हा कार्यक्रम आहे.
या ठिकाणी आदरणीय सहकार मंत्री सिद्धराम पाटील, आदरणीय निलेशजी लंके साहेब,
3 मिनिटाचा हा कार्यक्रम आहे.
या ठिकाणी कृपयामध्ये जे उभे आहेत, कृपया
3 मिनिटाचा हा कार्यक्रम आहे.
या ठिकाणी कृपयामध्ये जे उभे आहेत, कृपया
3 मिनिटाचा हा कार्यक्रम आहे.
कृपयामध्ये जे उभे आहेत, कृपया
3 मिनिटाचा हा कार्यक्रम आहे.
ठिकाणी आदरणीय कृपयामध्ये जे उभे आहेत, कृपया
3 मिनिटाचा हा कार्यक्रम आहे.
ठिकाणी आदरणीय जे उभे आहेत कृपया
3 मिनिटाचा हा कार्यक्रम आहे.
ठिकाणी आदरणीय गायकर साहेब
सर्व या स्पर्धेच्या माध्यमातून आला.
ठिकाणी आदरणीय गायकर साहेब
सर्व या स्पर्धेच्या माध्यमातून आला.
ठिकाणी आदरणीय गायकर साहेब
सर्व या स्पर्धेच्या माध्यमातून आला.
उत्तर आदरणीय गायकर साहेब
सर्व या स्पर्धेच्या माध्यमातून आला.
उत्तर आदरणीय गायकर साहेब
सर्व या स्पर्धेच्या माध्यमातून आला.
उत्तर आदरणीय आमदार लेलेजी लंके साहेब
सर्व या स्पर्धेच्या माध्यमातून आला.
उत्तर आदरणीय आमदार लेलेजी लंके साहेब
सर्व या स्पर्धेच्या माध्यमातून आला.
उत्तर आदरणीय सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंके साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंके साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंके साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंके साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे.
ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंकेश साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंकेश साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंकेश साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंकेश साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंकेश साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंकेश साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंकेश साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांचा या ठिकाणी आमदार लेलेजी लंकेश साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करा असं मी आयोजकांच्या वतीने व आजच्या कार्यक्रमाच्या सर्व संचालकांची विनंती करतो. सत्कार करायचा आहे. ते आदरणीय आपल्या सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर.